नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पोह्यांची बॉबी कशी बनवायची हे पाहतोय. तांदळाच्या बॉबीपेक्षा पोह्यांची बॉबी बनवायला खूप सोपी आहे. ही पोह्यांची बॉबी बनवायला फारसा वेळही लागत नाही. यासाठी ना गॅस पेटवायचा ना चीक शिजवायचा, अगदी सहज कोणालाही जमेल इतकी सोपी रेसिपी आहे. पातळ पोह्यांचा वापर करून आपण हे बनवणार आहोत. याला तुम्ही पोह्यांची बॉबी, पोहा स्टिक किंवा पोह्यांचे कुरकुरे असे देखील म्हणू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पोह्यांची बॉबी बनवण्यासाठी इथे मी अडीचशे ग्राम पातळ पोहे घेतलेले आहेत. पातळ पोहे म्हणजे आपण ज्या पोह्यांचा चिवडा बनवतो तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. या पोह्यांना कागदी पोहे असेच देखील म्हणतात. लक्षात असू द्या, इथं आपल्याला जाड पोह्यांचा वापर करायचा नाही, आपल्याला पातळ पोह्यांचाच वापर करायचा आहे. चिवडा बनवण्यासाठी जे पातळ पोहे घेतो तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. हे पोहे आधी मी चाळणीने चाळून घेतले, जेणेकरून याच्यातला घाण कचरा निघून जाईल. आता आपल्याला हे पोहे एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपल्याला हे पोहे फक्त दोन वेळाच धुवायचे आहेत, कारण ह्या पोह्यांचा लगदा होतो. आता हे पाणी निथळून घेऊया. इथे मी दोन पाण्याने हे पोहे स्वच्छ धुवून घेतले, जास्तीचं पाणी निथळून काढलं आहे. आता इथे एक भांडं घेतलंय, पुरण चाळायची चाळणी घेतली. या चाळणीत आपल्याला हे पोहे घालायचे आहेत, जेणेकरून या पोहेंमधलं जे जास्तीचं पाणी आहे ते निथळून जाईल. आता आपल्याला हे पोहे हाताने असा दाब देऊन यांचं पाणी चांगलं निथळून घ्यायचं आहे, जेणेकरून या पोहेंमध्ये जास्तीचं पाणी राहणार नाही. अशा पद्धतीने हाताने दाब देऊन आपल्याला जास्तीचं पाणी निथळून घ्यायचं आहे. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला दहा ते पंधरा मिनटं हे असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. इथे आपले पोहे भिजून जवळपास दहा ते पंधरा मिनटं झालेली आहे. आता आपण एका परातीत हे पोहे ओतून घेऊया. आता आपल्याला हे पोहे छान असे मळून घ्यायचे आहेत. एक छान असा गोळा तयार करायचा आहे. आता यात घालूया चवीनुसार मीठ.
इथे मी अर्धा चमचा पापड खार घातलेला आहे. पापड खार घातल्यामुळे आपली पोह्यांची बॉबी छान अशी हलकी फुलकी आणि खुसखुशीत तयार होईल आणि खायला खूप छान लागते. आपल्याला हे पीठ एक पाच ते सात मिनिटं छान असं हाताने मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या या पिठाला छान अशी बाइंडिंग येईल आणि छान असा गोळा तयार होईल. तुम्ही जेवढं जास्त हे पीठ मळून घ्या तेवढी आपली पोह्यांची बॉबी खूप छान खुसखुशीत तयार होईल. इथे मी असा गोळा तयार करून घेतलेला आहे. लक्षात असू द्या, आपल्याला हे पीठ मळत असताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, नाहीतर मिश्रण खूप पातळ होईल आणि आपल्या पोह्यांच्या बॉबी बनवता येणार नाही. आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही. आता आपल्याला हाताला थोडंसं पाणी लावून एक छोटा गोळा घ्यायचा आणि छान असा चोळून घ्यायचा. तुम्ही बघू शकता हाताला अजिबात पीठ चिकटत नाही, म्हणजे आपलं पोह्यांची बॉबी बनवण्यासाठी लागणारं पीठ खूप छान असं तयार झालेलं आहे. आता आपण बॉबी बनवायला घेऊया. इथे मी शेव पोळ्यासाठी जो साचा लागतो तो घेतलेला आहे. ही पापडी बनवण्यासाठी जी लागणारी प्लेट आहे ती आपल्याला घ्यायची आहे. आता हे पीठ आपल्याला साच्यात घालायचं आहे. हे पीठ आपल्याला थोडं प्रेस करून घालायचं आहे, जेणेकरून पोकळी तयार होणार नाही. आता साचा बंद करूया आणि बॉबी बनवायला घेऊया. पोह्यांची बॉबी बनवण्यासाठी इथे मी प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही बॉबी बनवायची आहे. तुम्ही बघू शकता बॉबी बनवत असताना कुठेही हे पीठ तुटत नाही, अगदी एकसारख्या तयार होत आहे, कारण आपण हे पीठ छान असं मळून घेतलं. तुम्हाला जरी आता ह्या एकमेकांना चिटकलेल्या दिसतात, परंतु त्या वाळल्यावर अगदी मोकळ्या तयार होतात. आज आपण ही पोह्यांची बॉबी बनवत असताना कुठेही गॅस पेटवला नाही किंवा कुठेही पीठ शिजवलेलं नाही. अगदी सहज सोपी अशी ही रेसिपी आहे, कोणालाही सहज जमेल अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
अशा पद्धतीने इथे मी सर्व बॉबी बनवून घेते. तुम्ही बघू शकता इथं मी सर्व बॉबी बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही पोह्यांची बॉबी दोन दिवस कडक उन्हात वाळून घ्यायची आहे. चला तर मग आता ही बॉबी वाळून घेऊया. इथे आपली पोह्यांची बॉबी दोन दिवस कडक उन्हात वाळून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आता आपण ही बॉबी तळून बघूया. इथे मी कढईत आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. आता त्यात बॉबी घालूया. तुम्ही बघू शकता अगदी दुप्पट तिप्पट अशी ही पोह्यांची बॉबी आपली फुललेली आहे. खूप अशी पांढरी शुभ्र अशी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. ही पोह्यांची बॉबी तुम्ही एकदाच बनवून हवाबंद डब्यात वर्षभर साठवून ठेवू शकता आणि लहान मुलांना मधल्या वेळेत तळून देऊ शकता. चवीला तर खूप छान खुसखुशीत अशी ही पोह्यांची बॉबी तयार झालेली आहे. ह्या उन्हाळ्यात तुम्ही नक्की ट्राय करून बघा. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत ही पोह्यांची बॉबी खूप आवडीने खातील अशी ही खुसखुशीत आणि कुरकुरीत ही पोह्यांची बॉबी आपली तयार झालेली आहे. अगदी दुप्पट तिप्पट अशी ही पोह्यांची बॉबी इथं फुललेली आहे. तर या उन्हाळ्यात तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. खूप छान अशी खुसखुशीत अशी ही बॉबी तयार होते. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तर लाईक करा, share करा, चॅनलवर नवीन असाल तर subscribe करा. अशा छान छान रेसिपीसाठी पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.